भारत देशात अवैध मार्गाने घुसखोरी करून बनावट आधार कार्ड बनवून सोलापूर शहरात वास्तव्य करीत असलेल्या 12 बांगलादेशींना एमआयडीसी पोलीस ठाण्याच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. श्री जगदंबा महिला रेडीमेड ड्रेसेस विविध उत्पादन सहकारी औद्योगिक संस्था मर्यादित सोलापूर, अंध व अपंग कार्यरत असणारी सहकारी औद्योगिक संस्था, फ्लॅट नंबर 20/2, ERT चौक, MIDC road, Solapur या ठिकाणी 5 मार्च रोजी हे बांगलादेशी पोलिसांना मिळून आले. नासिर सरकार मोहम्मद बदी उज्जमान वयवर्ष 22, मोहम्मद नजीरुल्ला इस्लाम वयवर्ष 30, मोहम्मद मिजानूर रोहमन वयवर्ष 26, बाबूमिया सुलतान वयवर्ष 25, शफीक रशीद मंडल वयवर्ष 31, मोहम्मद राहुल अमीन खलील फोराजी वयवर्ष 33, इम्रान नूर आलम हुसेन वयवर्ष 27, मोहम्मद हजरत अली पोलाश वयवर्ष 31, मोहम्मद सोहेल जावेद अली सरदार वयवर्ष 22, अलाल नूर इस्लाम मिया वयवर्ष 35, मोहम्मद अलीमीन हनीफ बेफिरी वयवर्ष 29, सर्व राहणार बांगलादेश अशी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या इसमांची नावे आहेत. पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार भारत देशामध्ये कोणत्याही प्रकारच्या वैध प्रवासी परवानगी कागदपत्राशिवाय तसेच भारत बांगलादेश सीमेवरील मुलकी नोंदणी अधिकारी यांची लेखी परवानगीशिवाय अवैध मार्गाने घुसखोरी करून भारत देशात प्रवेश करून बनावट भारतीय आधार कार्ड बनवून ते सोबत बाळगून सोलापूर शहरात वास्तव्य करीत असताना मिळून आले. म्हणून वरील आरोपितांविरुद्ध कायदेशीर फिर्याद दाखल आहे. या बांगलादेशी नागरिकांना सोलापुरात श्री जगदंबा औद्योगिक संस्थेमध्ये कोणी वास्तव्यास ठेवले होते याचा तपास केला जात असून या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक खोमणे हे करीत आहेत.